देवळाली कॅम्प गणेशोत्सव काळात अनेक मंडळांकडून विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत आणि यात मनोरंजन, धार्मिक, आरोग्य शिबिर आणि उपक्रम होत आहेत. शहरातील त्रिमूर्ती मित्रमंडळातर्फे मंगळवारी दुपारी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी नीता गोडसे, राजेंद्र गोडसे, कुमार यादव, पवन गायकवाड, सुभाष यादव, संदीप गोडसे, पल्लवी कुलकर्णी, वैशाली चौधरी, श्रद्धा गोडसे, तुळशीराम गोडसे, अशोक गोडसे, शिवाजी गोडसे, अनिल ठाकूर, प्रकाश म्हैस्तोने, ओम गोडसे, हरीश बसराणी, राजेश बसराणी, दीपक गोडसे, सुदर्शन महाले, सोहम यादव, बारको आडके यांच्यासह मंडळाचे सदस्य उपस्थित होते. आणि येथील प्रसिद्ध तयार कपड्यांची बाजारपेठ असून त्याची ओळख म्हणून लेव्हिट कपडा मार्केट आहे. त्यांच्यातर्फे महाप्रसाद वाटप करण्यात आलेला आहे. यावेळी गौतम गजरे, नवीन केवलानी, सोनू रामवाणी, अमोल गोडसे, धीरज नागदेव, पवन गजरे, प्रकाश कर्डिले, भरत ममनानी यांच्यासह सर्व दुकानदार उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम खांडेकर, देवळाली कॅम्प.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.